नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका चॅनलच्या छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे, जे झाडांना खुटी मारतात तुम्ही ऐकलं असाल, तर ते खुटी मारण्यासाठी आपण चाललेलो आहे आपल्या एका मित्राकडे. तर सो त्यांच्या झाडाला खुटी मारायची आहे आणि आपल्या कोकणच्या पद्धतीत किंवा कोकणी पद्धतीमध्ये खुटी कशी मारली जाते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवणार आहे. तर अर्धी गँग आपली पुढे गेली आहे, तर बघूया, तुम्हाला दाखवतो आता, तिथपर्यंत जातोयच फटाफट. आणि पावसाचं वातावरण आहे, सो आज आपलं काम सक्सेस होतं आहे की नाही माहिती नाही, कारण पाऊस असला तर ते काम करता येत नाही, त्यामुळे पाऊस जर नसेल तर ते काम आपलं होईलच. तर बघूया आपण लगेचच तिकडे जाऊन होतंय की नाही आपलं काम. चला तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहे फायनली. एकदम डेंजर रस्त्यातून आलेलो आहे. हे बघा, हे बाकीचे सर्व पुढे चालले आहेत. अहो, पावसातनं जर काटा टुपला ना, खतम कहाणी. तर हे बघा, हे आता रायवली झाड आहे, रायवली आंबा, एवढं मोठं झाड आहे. त्याला आता आम्ही पहिली खुटी इथे मारायला सुरुवात करतोय. आजूबाजूची जागा थोडीशी साफसफाई करून घेतोय, म्हणजे व्यवस्थित काम करायला भेटेल. तसेच इकडे प्रोसेस चालू आहे. हत्यारं बघा तुमची, हे बघा, ही फरशी आहे, धार लावून आणले हो.
ठीक आहे, कोयती तुम्हाला लागेल ना?
हा, एक कोयती ते.
ठीक आहे, त्याची इथनं द्या, हे बघ.
अच्छा अच्छा.
ह्याच्यातल्या हापूसच्या आहेत.
त्याच्यातल्या हापूस.
ह्या वरच्या हातातल्या.
झाडावर डिपेंड आहे.
आपलं कसं आहे माहिती आहे, मारायच्या म्हणून मारायच्या दोन.
नाही तर एक जरी गेली तरी एक तरी असं असतं.
कोणती पण एक साईड जागली तरी भरपूर झालं ते.
म्हणजे माती बिती कशी आहे?
इकडे पिवळी आली.
पाऊस आला नाही तर पावसाचा बाप आला ना.
बाकी माती कशी बनवायची ती विचारून घे. ह्याला बांध, चल तिथं आपल्याला.
बघ, थंडी वाऱ्यात ना टोपलं नको.
म्हणजे
आला.
तर मित्रांनो, एक झाड आपण फायनल केलेलं आहे दोन्ही बाजूने. त्या साईडला दोन मारलेले आहेत आणि या साईडला दोन. तर वेगवेगळ्या जातीच्या मारलेल्या आहेत. या इकडच्या ते केशर जातीचा आंबा आहे आणि तिकडचा आहे तो हापूस. अशा प्रकारे आम्ही मारून ठेवलं आहे. तर तुम्ही सुरुवातीपासून बघितलं असेल, पहिलं झाडाला कोरावं लागलं, त्याच्यानंतर मग हे जे आम्ही कलमाची खुटी असते, याला खुटी म्हणतात, ते आम्ही घराकडून आणलेलं आहे आमच्या कलमाच्या झाडाच्या. त्यांना व्यवस्थित कट करून आतमध्ये भरलेलं आहे आणि त्याच्यावरती माती लावून व्यवस्थित रशीने गुंडाळून प्लास्टिक बांधून ठेवलं आहे, जेणेकरून पाणी जायला नको. आणि पाणी गेलं एक थेंब, एक जरी बूंद पाण्याचा गेला तरी ती खराब होते, त्यामुळे खूप काळजी घ्यायला लागते. अशा प्रकारे आम्ही मारून ठेवलं ते बघा, तिकडे दोन आणि इकडे. तर असंच आम्हाला जवळजवळ एक 10-12 झाडांना करायचं आहे. दुसऱ्या झाडाचं काम ते बघा तिकडे चालू आहे आणि तसंच तिसरं झाड वरती आहे. रस्ता साफ करत करत तिकडे एक जण गेलाय.
आणि तुमच्या साईडला पण असेच काम करतात किंवा अशीच खुंटी मारतात काय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही आमची कोकणी पद्धत आहे मित्रांनो. अशा प्रकारे आम्ही रायवली झाडाचं कलम तयार करतो. तर ह्या बघा मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे खुट्या तोडून आणलेल्या आहेत. अशा व्यवस्थित बघून आणाव्या लागतात. तर हे बघा, ह्या केशरच्या आहेत आणि ह्या हापूसच्या आहेत. गेली गेली.
नाही, हाय हाय, थांब.
कुठं आहे?
थांब थांब थांब, जवळ जाऊन.
मलाच चावली असती पहिली. पावसातून जाऊन पण काय फायदा नाही, ते लोक पण तिकडे उभे असतील. नको नको, आता ऊन पडलं नाही. कोंबड्यावर लक्ष ठेवा, नाही तर जाल.
नाही रे बा, तो बोलवला आहे घरात. एवढा बालगुन का उपयोगाचा आहे?
तो खालच्या रस्त्याला चाललाय.
ये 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 कोणत्या.
चल निघूया आपण. अरे चावी कुठं आहे? हा हो, येताव का तुम्ही पण? चला. तर मित्रांनो, आता थोडंसं जेवायला गेलेलो आम्ही लोक आणि जेवून परत आलो आहे. पाऊस होता त्यामुळे आम्ही थोडंसं थांबलो आहे. तर आता जातोय वरतीच. हे काय झालं, बोलवले? मग कुठून जाऊया त्यांना विचार. हे बघा, इकडनं तिकडनं आवाज देतोय वरती, कारण ते लोक एकदम वरती गेलेत, आमच्या अगोदर आलेत. त्यामुळे आम्ही आता खालीच थांबतोय. बहुतेक आम्हाला खाली थांबायला सांगितलं, त्यामुळे आम्ही आता रस्त्यावरती उभे आहोत. मंडळी, आता आपण डायरेक्ट आलेलो आहे घरी. सो तिकडचं काम थोडंसं होतं ते करून घेतलं आहे. बरोबर काही व्हिडिओ काढायला आला नाही, तरी पण आपला एक छोटासा व्हिडिओ बनला. तर तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर तसंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.